हॅलो, नमस्कार, welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, अ, माझ्या व्हिडिओवरती तुम्ही छान छान कमेंट करत असता आणि म्हणूनच बऱ्याच लोकांचे कमेंट आले की आम्ही वेस्टर्न लाईनला राहतो, म्हणजे मुंबईतल्या वेस्टर्न लाईनला राहतो आणि त्यामुळे आम्हाला Goregaonमध्ये किंवा तर या लाईनवरती उत्तम प्रतीचे टेम्पल jewellery, त्याचसोबत महत्त्वाचं काय तर टेम्पल jewellery आहेच, पण तुम्हाला गोल्डचं प्लेटिंग मिळणार आहे, त्याच्यावरती गोल्ड पॉलिश मिळणार आहे महत्त्वाचं. सो गोल्ड पॉलिश असलेली इमिटेशन jewellery तुम्हाला कुठे मिळणार आहे, तेही स्वस्त दरातली, ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. खूप भारी कलेक्शन आहे. मी पर्सनल पर्सनली तिचं बरंचसं कलेक्शन एक्सप्लोअर केलेलं आहे. सो आत्ता मी कुठे एक्झॅक्टली, तर आत्ता मी आहे Goregaon ईस्टमध्ये. Goregaon ईस्टमध्ये कुठे तर Shoppers Spot असं या छोट्याशा शॉपिंग सेंटरचं नाव आहे आणि आपण ज्या स्टोअरला व्हिजिट करणार आहोत, श्वेता नावाची माझी छान मैत्रीण आहे, ती Forever Desi नावाचं एक मस्त शो छोटंसं बुटीक इथे रन करते jewelleryचं. तर तेच सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. जेव्हा तुम्ही शॉपर स्पॉटमध्ये येता आतमध्ये, तेव्हा पहिली पायरी चढली की पायरी चढल्यावरती तुम्हाला लेफ्ट घ्यायचं आहे आणि इथे बरीचशी छोटी छोटी दुकानं तुम्हाला दिसतील. सो आपण जाऊयात आणि मी तुम्हाला दाखवते. सो असं पुढे आलात तर लगेचच तुम्हाला राईट घ्यायचं आहे. इथे राईट घेतलं तर राईट घेतल्या घेतल्या Forever Desiचा बोर्ड दिसलाय मला, मी तिथे घेऊन जाते तुम्हाला. का तळांग Forever Desi असं या इमिटेशन jewelleryचं स्टोअरचं नाव आहे. Shop number C four, Shoppers Spot, Dindoshi. तुम्हाला पहिले इथे Dindoshi Court लागणार आहे, त्याच्या थोडंसं दोन मिनिटाच्या अंतरावरती पुढे आलं तर Shoppers Spot नावाचं इथे तुम्हाला शॉपिंग सेंटर दिसेल. तिथे आतमध्ये यायचं, C four असं स्टोअरचं नाव आहे, Forever Desi. आणि श्वेता हे रन करते. चला जाऊन तिला भेटूयात. कम. वाव, बाहेर इयरिंग्स खूप सुंदर आहेत, पण अजून पण बरेचसे दागिने आहेत तिच्याकडे इमिटेशन jewelleryचे. तर Forever Desiमध्ये श्वेता आपल्यासोबत आहे. Lokmat Sakhiमध्ये तुझं खूप खूपच स्वागत आहे. Forever Desi हा ब्रँडचं नावच किती मस्त वाटतोय ना. तर पहिले तुझ्या ब्रँडबद्दल सांग, किती महिने झालेत सुरू करून ते सांग.
Yes yes welcome to Forever Desi. So माझं नाव Shweta Supekar आहे आणि मी Forever Desi स्टार्ट केलं एक अ, सहा एक महिने झाले. सो दसऱ्यालाच आम्ही शॉपचं ओपनिंग केलं आहे.
नाईस.
सो ओव्हरऑल माझं कलेक्शन दाखवायला आज मी खास अ, तुम्हाला इन्व्हाइट केलं होतं.
We are super excited, मजा येणार आहे.
या.
आणि तुझ्याकडे टेम्पल jewellery खूप जास्त फेमस आहे असं मी ऐकलं, बट I must say तुझ्या आत्ता घातलंयस ना ते खूप सुंदर दिसतंय.
येस.
म्हणजे अगदी ती पाडवासाठीचा लुक तिने रेडी केलाय तिचा, इतका सिम्पल सोबर लुक मस्त वाटतोय.
या. येस.
सो ह्याच्यातलं कलेक्शन आपण बघूयात का?
हो हो नक्की. अ, मी माझ्या नेकलेसपासून स्टार्ट करते. So this is a thewa design. ठेवा आत्तापर्यंत फक्त गोल्डमध्ये आलेला, बट आम्ही त्याला आर्टिफिशियलमध्ये आणला आहे. But this is a real ठेवा जो गोल्डमध्ये यूज होतो. अँड जे पण कुंदन वर्क आहे ते सगळं रिअल स्टोन्स यूज करायचा ट्राय केलेला आहे. सो त्याचा लुक ओव्हरऑल रिच येतो एकदम.
मस्त, आणि ते खूप छान वाटतंय.
येस.
ग्रेट.
इव्हन नेकपीसमध्ये तुम्ही जो बघताय त्याच्यातले कुंदन हे रिअल कुंदन आहेत, त्याच्यामुळे त्याचा रिचनेस अजून जास्त खुलून येतो. सो ते एकदम रिच क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत जे तुम्हाला सहज Forever Desi येथे भेटून जातील. अ, सगळे ब्रास मटेरियल आहे, गोल्डन पॉलिश आहे, त्याच्यामुळे स्वेटिंग पाण्याने काहीही हरकत नाही.
वाव,
तुम्ही कितीही यूज करा, ते डेलीसाठी तुम्ही यूज करू शकता.
सुंदर आहे बघ.
सो गोल्डमध्ये हे सगळे ऑप्शन्स आहेत. ही सगळी रेंज थाउजंडची आहे. ह्यातला कोणताही पीस तुम्ही घ्याल विथ इयरिंग्स येईल. ह्याचं वर्क फिनिशिंग जसं गोल्डमध्ये असतं तसं अगदी असतं, त्याच्यामुळे हा घातल्यावर कोणाला ओळखता नाही येत गोल्ड आहे की आर्टिफिशियल आहे.
ग्रेट, नाईस.
सो ओव्हरऑल हे gold, yeah it's a gold polish.
हे गोल्ड polish आहे का? मस्त.
So त्याच्यामुळे स्वेटिंग पाण्याने काहीही फरक पडत नाही.
बर
फक्त स्प्रे साबण नाही लावायचा आणि मी जसं पॅकिंग करून देईल तसं ठेवायचं.
बर,
मग तुम्ही कितीही यूज करा.
ओके,
So it's a gold replacement.
nice. खूपच सुंदर आहे. ह्याचे डिझाईन्स महत्वाचे खूप युनिक वाटतायत आणि ह्याचे इयरिंग्स पण तितके सुंदर वाटतायत.
Yes. हो, सगळे सेट विथ इयरिंग्स होते.
नाईस, ग्रेट. हा मागचा जो सेट आहे ना हाही खूप छान वाटतोय.
हे देखील मोनालिसा स्टोन्स आहेत. सो ते आपल्या इंडियन टोनवर खूप छान दिसतात.
ओके,
तुम्हाला हवं असेल तर मी एक लुक दाखवते. सो you can, म्हणजे तुम्हाला कळेल की कसं दिसतंय. सो हे खूप लाईट वेट असतात. तुम्ही अगदी कोणत्याही साडीवर कितीही कॉन्ट्रास्ट करू शकता. अगदी एकदम सिम्पल सोबर आणि त्याच्यासाठी आम्ही त्याच्या खास बँगल्स पण बनवलेल्या आहेत.
किती सुंदर वाटतंय हे.
सो ह्या बँगल्स आणि नेकलेस असा फुल सेट येतो.
खूपच छान आहे. सो हे दोन बँगल्सचा सेट येईल आणि विथ नेकलेस.
हो, दोन कडे, नेकलेस आणि इयरिंग्स.
काय रेंज जाते या पूर्ण सेटची आपल्याकडे?
नेकलेस आणि इयरिंग्स आहे तो थाउजंड रुपीजला आहे आणि अठराशेच्या बँगल्स आहेत.
ओके, बरं,
कड्यांमध्ये पण हे असे कडे आहेत, त्याच्यामुळे साईजचा इश्यू येत नाही. आणि हे आपण हात धुतला वगैरे काहीही फरक पडत नाही.
ओके, बरं, नाईस.
हो. आणि जर अठराशेच्या बँगल्स थाउजंडचा सेट जर फुल कॉम्बो घेतला तर ऑफर चालू आहे खास पाडव्यासाठी पंचवीसशेला फुल सेट येईल.
हम्म,
आणि अजून एक अनाऊन्समेंट करते, पाडव्यासाठी खास ट्वेंटी पर्सेंट ऑफ आहे. कोणतीही परचेस करा, ट्वेंटी पर्सेंट ऑफ भेटेल.
क्या बात है.
<laughs> तर मुंबईला आपण प्रवास करतो, दागिन्यांचं म्हटलं तर सोनं म्हटलं की टपलेलेच असतात की कधी एकदा तो उडवतो. सो आम्ही हे ऑप्शन केलेत की तुम्ही ॲज अ हे आर्टिफिशियल वाटत नाहीत, हे गोल्डचेच वाटतात आणि तुम्हाला लग्न कार्यात वगैरे सहज वापरू शकता असे मंगळसूत्र आहेत. तर हे हे टू थाउजंडला आहेत.
काय रेंज जाते ह्याची? Two thousand.
सेमच रेंज आहे, हे सगळे टू थाउजंडलाच आहेत.
बर. सो इथे तुम्ही स्क्रीनवर काही डिझाईन्स बघू शकताय. एवढेच डिझाईन्स नाहीये तर अजूनही बरेच डिझाईन ऑप्शन्स आहेत जे तुम्ही इथे आलात, स्टोअरला व्हिजिट केलं तर तुम्हाला एक्सप्लोअर करता येईल.
इवन हे फक्त मंगळसूत्र नाही आहे, तर मंगळसूत्र विथ इयरिंग्स आहे.
हा खूप सुंदर सेट आहे. ह्याची प्राइस काय जाते आपल्याकडे?
हा टू थाउजंडला आहे विथ इयरिंग्स,
अच्छा, कोणतेही मंगळसूत्र हे जे आहे ते टू थाउजंडच्या रेंजमध्ये आहेत with earrings.
टू थाउजंडच्या range With ear. आता हे पण मोती आर्टिफिशियल नाही आहेत, जे बाजारात दीडशे दोनशेला भेटतात, हे ते प्लास्टिकचे मणी नाही आहेत.
तू आता कॉम्बो सेट म्हणालीस याचं, तर कसं आहे ते?
येस. सो नेकलेस, हा एक नेकलेस असणार, त्याची लेंथ एवढी आहे.
ओके,
सो नेकलेस, इयरिंग्स आणि हे ब्रेसलेट. सो ब्रेसलेट पण मल्टीपर्पजने यूज करू शकतो असं आहे.
नाईस. सो हे टू थाउजंडचं कॉम्बो सेट आहे, गळ्यातलं ब्रेसलेट आणि कानातले. ग्रेट.
त्याच्यामध्ये जो कलर हवा आहे जो तो भेटेल.
ओके, सो हे तीन कलर्स आहेत सध्या आपल्याकडे.
येस.
जर कोणी अजून कोणत्या इतर रंगाचं काही आपल्याकडे ऑर्डर मागितली तर तेही आपल्याला कस्टमाइज करून मिळेल का?
हो, कस्टमाइज करून भेटेल.
ओके. आणि महत्वाचं, ऑनलाईन आपल्याकडे डिलिव्हरी ऑप्शन आहे का? म्हणजे ऑनलाईन काही कोणी मागवलं तर ऑनलाईन शॉपिंग करू शकतो का?
हो हो, नक्की करू शकतो. फक्त माझ्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला जो पण आवडेल त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्याची जी प्राईज आहे मी तुम्हाला पाठवेल. त्याच्यावर डिस्काउंट असेल, पाडव्यापर्यंत ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट आहे. सो ते पाडव्यापर्यंत अवेलेबल असेल आणि तुम्हाला मी कुरिअर पाठवेल.
नाईस.
तुम्हाला पहिला कॅश ऑन डिलेवरी नाही आहे, तुम्हाला पहिला पे करावं लागेल, मग तुम्हाला कुरिअर पाठवेल.
हां, बऱ्याचदा असं असतं की कॅश ऑन डिलिव्हरी मिळेल का, तर नाही, ऑनलाईनमध्ये बऱ्याचदा तसं तशी फॅसिलिटी नसते, त्यामुळे तुम्हाला पहिले पे करावं लागेल. आणि त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. सो स्क्रीनवरती तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. ओ हो, सो हे बघा नेकलेस, हा नेकलेस विथ ब्रेसलेट आणि कानातले, ह्याचा पण असा
सो हे नेकलेस आहे, ब्रेसलेट आहे. इवन ह्याचे पायल पाहिजे तर पायल पण आहे, पैंजण.
वा,
सो हा फुल कॉम्बो सेट असा आहे.
खूपच सुंदर आहे हे. कोणाला काही असं गिफ्ट द्यायचा विचार करताय, स्वतःसाठी पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे नक्की घेऊ शकता.
हे पैंजण म्हणून पण खूप सुंदर दिसतात.
मस्त आहे हे
इवन पैंजणमध्ये अजून एक ऑप्शन आहे आपल्याकडे, हा.
पैंजण. सो हे बघा, स आपण इमिटेशन ज्वेलरीमध्ये पैंजण मोस्टली प्रेफर करत नाही, पण I think इथली जी व्हरायटी आहे ती बघता तुम्ही नक्कीच असे पैंजण प्रेफर कराल, कारण की हे कधीही छान दिसतील.
इवन त्याचा पण हा सेट आहे. सो तुम्ही you can go with set.
ओके, काय रेंजमध्ये जाईल हा सेट पूर्ण कॉम्बोमध्ये घेतला तर?
हा थाउजंडचा सेट आहे आणि थ्री थाउ टू थाउजंडचे पायल आहेत. So two thousand eight हंड्रेडला तुम्हाला कॉम्बो सेट येईल.
okay, मस्त आहे हे, खूप छान आहे ना. आता मोठे हार मगाशी जसं तिने घातलेलं ते, तर त्याचं कलेक्शन आम्ही दाखवणार आहोत. बरेच बरीच व्हरायटी आहे, पण इथे तुम्हाला बघण्यासारखं आहे खरं तर. खूप मस्त टेम्पल ज्वेलरीचे पेंडंट आणि चैन. जर तुम्हाला मोठमोठे हार घालायचे नाहीयेत किंवा कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचे आहेत किंवा अगदी सिम्पल सोबर डिझाईन्स, हे साडीवरती फक्त एलिगंट लुक कॅरी करायचा आहे, तर असं काही ऑप्शन तुम्ही घेऊ शकता ज्वेलरीमधलं. ह्याच्याबद्दल काय माहिती देशील?
अ, आता हे पण कृष्णाचं पेंडंट आहे. सो त्याचं वर्क फिनिशिंग जसं आपल्याला अ, छान वाटतं. इवन हे राधाकृष्णमध्ये.
आणि हे सगळे गोल्ड गोल्ड ह्या पॉलिशमध्ये आहेत.
हो हो सगळ्यांची सेम क्वालिटी आहे.
बरं, आणि स्टार्टिंग रेंज काय जाते आपल्याकडे ह्याच्यामध्ये, व्हरायटीमध्ये?
हा थ्री थाउजंडचा आहे, हा टू थाउजंड एट हंड्रेडचा आहे आणि हे कमी रेंजमध्ये आम्ही काढलेले आहेत ते अठराशेला येतील तुम्हाला. हो.
बरं, ग्रेट. आणि हे अशी पॅकेजिंग आहे का त्याची?
आणि हे विथ इयरिंग्स आहेत, not individual, सगळ्यांचे विथ इयरिंग्स येतील. सो हा नेकलेस आहे आणि हे इयरिंग्स आहे, असं कॉम्बिनेशन आहे. हे बघा, ह्याचा हा नेकलेस आहे आणि हे इयरिंग्स आहे.
ओके, Very nice. ही लक्ष्मी आहे का?
हो, ही लक्ष्मी आहे.
खूप सुंदर वाटतंय ते. नाईस,
सो हे आपलं पॅकेजिंग आहे, हे आपला नेकलेस म्हणजे पेंडंट आणि त्याची चेन आणि हे इयरिंग्स, असं कॉम्बो ऑफर भेटतो आपल्याला.
मस्त. आणि अठराशे स्टार्टिंग रेंज आहे.
अठराशे अठराशेलाच येते, बाकी मग थोडं थोडं वाढत जातं.
ओके,
आता तुम्हाला पेंडंट नको आहे, फक्त माळा हवा आहे तर तो पण ऑप्शन आहे, फक्त माळा.
बरं, काय रेंज जाते ह्याची?
हा पंधराशेलाच आहे.
बरं, ओके,
हो, कृष्णाचं नुसतं एक घातलं सुंदर वाटतं.
नाईस, खूप छान वाटतोय. आणि पेंडंटमध्ये व्हरायटी किती असेल आपल्याकडे साधारण?
टेम पेंडंटमध्ये अजून भरपूर व्हरायटी आहे, पण इथे सगळं डिस्प्ले होणं शक्य नाही आहे.
दाखव नाही करू शकत आहे.
सो हे अशा पद्धतीचे आहेत.
ग्रेट, नाईस.
इवन हे पण ठेवायचे, हा पण त्यातलाच प्रकार आहे.
आणि महत्वाचं, ह्याचे पेंडंट्स खूप सुंदर आहेत, खूप रेखीव आहेत खरं तर.
हो, इवन हा पण मोराचा डिझाईन, ह्याच्यामधले कलर, आमची मीनाकारी पद्धत खूप युनिक आहे आणि खूप क्रिएटिव्ह आहे.
ओके, खूप मस्त वाटतंय ते. बापरे, केवढे छान छान डिझाईन ऑप्शन्स आहेत. इथे आला तर नक्की कन्फ्यूज होणार आहात तुम्ही काय घ्यावं.
सी this.
मस्त. सो समरमध्ये, उन्हाळ्यामध्ये वेडिंगला जाताय आणि हलकी फुलकी jewellery हवी आहे, तुम्ही असं विचार करत असाल बापरे केवढं हेवी आहे, पण हे अजिबात हेवी नाही आहे. मस्त.
इवन हे सगळे टेम्पल डिझाईन आहेत.
ओ, टेम्पलमध्ये हे,
येस, सी, हे पूर्ण मंदिर आहे. मंदिरामध्ये जसं वर्क असतं तसं वर्क ट्राय केलं आम्ही.
आणि केवढं रेखीव काम आहे हे. वा, काय रेंज जाते टेम्पलमध्ये आपल्याकडे?
टेम्पलमध्ये पण फाय थाउजंड सिक्स थाउजंड तीच रेंज आहे.
जसं घेऊ तसं.
हो, घेऊ तसं.
ओके, खूपच मस्त आहे हे,
म्हणजे हे असे पीस आहेत की तुम्ही शोधून काढला की कुठेतरी डाऊट की कुठेतरी मिस्टेक आहे, ती पण तुम्ही शोधून काढू शकत नाही, ही आपली गॅरंटी आहे.
मस्त वाटतंय हे. नाईस. ह्याची काय रेंज जाते साधारण?
हा एट थाउजंडचा आहे.
अच्छा, एट थाउजंड.
सो मी जसं ब्रायडलचं सेट म्हटले तर त्याचं वर्क फिनिशिंग तुम्ही बघू शकता, इतका रिच लुक आहे.
खूप मस्त आहे. आणि महत्वाचं हे कुंदन जे खालती लावलेत ना, मस्त वाटतंय हे.
येस, these are real kundan. So त्याचं तुम्ही हे पण बघाल, मागची साईड पण बघाल.
त्याचं फिनिशिंग वर्क हे खूप सुंदर असतं.
वॉव. आणि ह्याची पूर्ण रेंज काय जाते साधारण?
हा ॲक्च्युली टेन थाउजंडचा आहे.
बरं.
सो तुम्हाला मी रेंटवर भेटेल, पण ऑनलाईन अवेलेबल नाही आहे. तुम्हाला शॉपमध्ये येऊन परचेस करावं लागेल, म्हणजे रेंटसाठी.
ओके.
सो आज माझं फंक्शन आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी मी देते. तुम्ही सकाळी या, दुपारी या, संध्याकाळी या, नो इश्यू.
हम्म.
ह्या दिवशी ज्या दिवशी तुम्हाला करायचं आहे त्या दिवशी तुम्ही फुल डे करू शकता आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही मला आणून द्या, म्हणजे अकरा बारापर्यंत तुम्ही आणून द्या.
बरं, ओके. बरं, म्हणजे आणि त्याची रेट्स काय जातात रेंटवरती घ्यायची झाले तर?
आता हा टेन थाउजंडचा आहे, सो त्याचा रेट असेल अठराशे रुपये वन डे चार्ज.
ओके.
त्याच्यामध्ये तीन दिवस इन्क्लूड केलेले, अगोदरचा आणि नंतरचा.
बरं.
आणि डिपॉझिट घेतलं जाईल, ते Six thousand rupees deposit असेल.
okay.
आणि जेव्हा तुम्ही घेऊन जाल तेव्हा तुम्हाला डिपॉझिट परत भेटेल.
अच्छा, ओके. रिफंड होईल.
येस.
बरं.
हे तुम्ही लेहंग्यावर, साड्यांवर सुंदर वाटतं.
हा, राईट. आणि ते खूप छान दिसतात नऊवारीवरती, तर हाही खूप मस्त दिसेल हा मिडल वाला जो आहे.
हो, हा खास त्याच्यासाठीच केलाय. हे काही मोत्यांचं कलेक्शन आहे, जे जे करून ते असं ब्रायडलला छान दिसेल.
हे खूप मस्त वाटतंय. इयरिंग्स गळ्यातलं आणि त्याचसोबत ही अशी बिंदी मिळेल तुम्हाला. हे टेम्पलमध्ये, राईट?
येस, हा टेम्पलमध्ये वरती कलश आहे, खाली मंदिर आहे, त्याच्यामध्ये कृष्ण भगवान बासरी वाजवताना असं प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला दिसेल.
खूप सुंदर आहे. ह्याची काय रेंज जाते?
हा एट थाउजंडचा आहे.
एट थाउजंडचा. असं जसं आता तू म्हणालीस की ब्रायडलमध्ये आपण ब्रायडल कलेक्शनमध्ये आपण रेंट आउट करतो, असे पण काही थोडे हेवी रेंजचे तू रेंट आउट करतेस का?
येस,
How it is?
नक्की नक्की.
आता आपण हार बघून झालं, पण jewellery म्हटलं तर त्याच्यामध्ये अंगठी, कडे, त्याचसोबत नथ आणि बुगडी फार महत्वाचा विषय ठरतो, त्यामुळे आपण तेही बघणार आहोत. बट अजून इथे तिने हारचं थोडं कलेक्शन काढलंय, तर त्याबद्दल काय सांगशील?
सो आम्ही हा लॉन्च केलेला आहे पारंपरिक दागिना पुतळी हार. सो हा नवीनच लॉन्च केलेला आहे. सो ह्याचं लुक पण मी तुम्हाला दाखवते, सो तुम्हाला आयडिया येईल.
काय रेंज जाते आणि ह्याची?
हा तुम्हाला येईल टू थाउजंड टू हंड्रेडला विथ इयरिंग्स. सो अशा पद्धतीने हा दिसतो आणि हा पारंपरिक असल्यामुळे तो आपल्याला एक वेगळा अटॅचमेंट असतो.
ओहो, नाईस, खूप सुंदर आहे.
सो विथ इयरिंग्स, ह्याचे इयरिंग्स असे येतील.
विथ इयरिंग्ज येणार ना?
हे वेस्टर्न, इंडो वेस्टर्न आपण दोन्ही याच्यावर वेअर करू शकतो. सो आपण एक व्हाईट शर्ट घातला आहे, थोडं लुक एलिगंट करायचं आहे, so this is good option.
हम्म, मस्त.
आणि हा इझी टू वेअर असतो, जस्ट असं नेकमधून आत टाकायचं आणि that's it. आता पारंपरिक दागिने म्हटलं तर दुर्वाहार कसा राहील, त्याच्यामुळे दुर्वाहारसाठी आम्ही दोन ऑप्शन्स केलेले आहेत. हा छोट्यामध्ये आणि हा लॉंगमध्ये. हा तुम्ही लहान मुलींना पण सहज वेअर करू शकता आणि लॉंग पण खूप छान आहे.
काय रेंज जाते लॉंग ह्याची?
लॉंग ह्याची एट फिफ्टीला आहे आणि छोटा आहे तो फो फोर नाईन्टी नाईनला आहे.
अंगठ्यांमध्ये पण तुम्ही बरीच व्हरायटी बघू शकता. आणि ही एक तू वेअर करून दाखव आम्हाला.
अशी सुंदर एक अंगठी घातली तरी तुमच्या पूर्ण हाताचा लुक आणि तुमच्या अटायरचा लुक खूप वेगळा होऊ शकतो. इथे आम्ही लिमिटेड कलेक्शन दाखवतोय, पण इथे आलात, व्हिजिट केलं फॉरेवर देसीला तर अजून व्हरायटी तुम्हाला बघायला मिळू शकते. त्याचसोबत कडा, कडा हा खूप महत्त्वाचा पार्ट प्ले करतो ट्रेडिशनल वेअरवरती. तर तुम्हाला बघा मोत्यांचे पण आहेत, त्याचसोबत मोठे पण आहेत आणि अगेन तुम्हाला नॉर्मल जसे गोल्डचे येतात त्या पद्धतीचे पण इथे मिळणार आहेत. डायमंड एडी स्टोन आहे का हे?
हो, एडी स्टोन्स आहेत.
नाईस, मोत्यांचं डिझाईन असलेले आहेत. सो असे बरेचसे डिझाईन ऑप्शन्स आहेत. आणि ह्याची स्टार्टिंग रेंज काय जाते?
हे थाउजंडपासून स्टार्ट आहेत.
बरं, ओके.
थाउजंडला पेअर येतात. इवन आता जसं मी हा घातलाय, हे जस्ट एक घातलं इनफ, म्हणजे हां, गरज नाही.
हा, म्हणजे भरपूर बांगड्या घालायची गरज नाही. आणि नथींमध्ये पण बरेच, सो नथ ही प्रेस करायची पण आहे की डिरेक्टली घालू शकतो, कशी?
हो, टाकायच्या पण राहतात आणि प्रेसवाले जास्ती ऑप्शन्स आहेत.
ओ नाईस, ही ह्याची आहे का?
ही टाकायची आहे. येस.
अच्छा, नाईस. हे खूप मस्त आहे. इथे मोराची डिझाईन आहे, त्याचसोबत तुम्हाला बघा हे अशा पद्धतीचं मोत्यांचं कंप्लीट भरलेले सुद्धा मिळणार आहेत. आणि हे खोपा आहेत ना?
हो, ते खूप आहेत.
नथींची स्टार्टिंग रेंज काय आहे आपल्याकडे?
ह्या सगळ्या two ninety nine, three ninety नाईनच्या राहतात.
ओके,
हो, ह्याच्यामध्ये प्रेसवाल्या टाकायच्या, छोट्या, एकदम छोट्या हव्यात तर एकदम छोट्या अशा आहेत.
बरं
आणि ह्या सगळ्या ब्रास मटेरियलच्या आहेत नथ.
बरं, ह्याच्यामध्ये ब्रास.
सो ह्यांची क्वालिटी खूप छान आहे. जसं मी मोराची घातली आहे, ती ह्याच्यातलीच घातलेली आहे.
हे छोट्या हारचं कलेक्शन आहे आणि इथे खूप मस्त कलेक्शन दिसतंय, ह्याबद्दलची माहिती देशील?
हो, तर हे सेट आहेत जे आपण चोक ॲज अ चोकर पण घालू शकतो, ॲज अ नेक पीस पण घालू शकतो. सो सगळे सेट विथ इयरिंग्स येतील.
नाईस. आणि खूप युनिक युनिक सेट आहेत. सो प्रत्येकाची डिझाईन तुम्ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल. इयरिंग्स आणि त्याचसोबत पेंडंट टेम्पल ज्वेलरीचं तुम्ही प्रत्येक इथे कलेक्शन बघितलं तर लक्षात येईल की खूप युनिक आहे.
हा गणपती पण खूप सुंदर आहे, खूप रेखीव आहे.
मस्त वाटतोय तो. बरं, आणि याची स्टार्टिंग रेंज काय जाते?
हे तुम्हाला अठराशे पासून ते टू थाउजंड एट हंड्रेडपर्यंत ह्या रेंजमध्येच भेटेल.
बरं,
सो हे ठुशी आहे, तर ठुशीचं आम्ही न्यू व्हर्जन बनवलं आहे. सो ही घातल्यावर कोणाला ओळखता नाही येत हे आर्टिफिशियल आहे की गोल्ड आहे. त्याचं फिनिशिंग वर्क आणि हे सेम तनिष्कमध्ये पण असा सेम पीस आहे, आम्ही त्याची रिप्लिका केली आहे.
ओके ओके,
सो हे लुक वाईज एकदम छान दिसतात. हे तुम्हाला आर्टिफिशियल घालायचं आहे पण आर्टिफिशियल वाटलं नाही पाहिजे.
हां, त्यासाठी.
So this is a good option की तुम्ही असं वेअर करू शकता.
ग्रेट,
ह्याचा इव्हननेस रिच वाटतो एकदम.
खूप मस्त वाटते. आणि हे विथ इयरिंग्स येणार आहेत छोटे जे आहेत?
हे पण सेम विथ इयरिंग्स येणार. ह्याचे इयरिंग्स असे झुमके येणार.
ओके,
सो हां, हे असे दिसणार.
अच्छा, मस्त वाटतंय हे. सो असा सुद्धा सिम्पल सोबर लुक तुम्ही कॅरी करू शकता. आणि ह्याची प्राइस रेंज काय जाते?
येस, हा अठ्ठावीसशेला आहे. विथ इयरिंग्स तुम्हाला अठ्ठावीसशेला येणार.
विथ इयरिंग्स अठ्ठावीसशे.
येस,
आणि ह्याच्यामध्ये डिझाईन ऑप्शन्स बरेच आहेत तिकडे ठेवलेत. सो आम्ही तुम्हाला खूप लिमिटेड कलेक्शन दाखवतोय. इथे आला तर तुम्हाला अजून एक्सप्लोअर करता येईल. या साईडला जे ठेवले ते टेम्पल jewellery विथ मोती आहेत, राईट?
विथ मोती आहे.
मस्त.
ह्या पण खूप छान वाटतात, घातल्यावर खूप सुंदर वाटतं.
ह्याची रेंज काय जाते साधारण?
हा पंचवीसशे पर्यंत येतो. हो, With earring.
पंचवीसशे पर्यंत.
पण या मोत्यांचं काम खूप सुंदर आहे.
नाईस.
ह्याला पण हो.
आणि खूप भरीव आहे ते. मस्त. टेम्पल jewellery म्हटलं तर फक्त आपण त्याला मॅट फिनिश असा विचार करून चालतो, बट इथे खूप युनिक डिझाईन्स बघायला मिळत आहेत.
येस.
ग्रेट. अजून छोट्या हारांमध्ये काही अजून कलेक्शन आहे आपल्याकडे?
अजून भरपूर कलेक्शन आहे. So <chuckles>
great. So इथे आलात तर तुम्हाला बरंच एक्सप्लोअर करता येणार आहे. तुम्ही बघितलं तर स्टोअरमधलं ऑलमोस्ट सगळी व्हरायटी आम्ही कव्हर केली आहे. ऑफकोर्स तुम्हाला जर कोणाला गिफ्ट म्हणून द्यायचे आहेत, ऑक्सिडाइज इयरिंग्स पण आहेत त्यांच्याकडे. आणि ह्याच्याबद्दल काय माहिती देशील? हे किती रेंजपर्यंत जातात आपल्याकडे?
हे पण ब्रास मटेरियल आहे. दिसायला हेवी वाटतात पण खूप लाईट वेट आहेत. हे सगळे मीनाकारी वर्क आहेत. वर्क हे निघत नाही, त्याच्यामुळे तुम्ही rough and tough easily use करू शकता. ह्याची पण price range three ninety nine. सगळ्यांची प्राइस रेंज सेम आहे.
बरं.
Each three ninety nine. If you buy three तर थाउजंडला तीन अशी आम्ही ऑफर काढलेली आहे.
बरं. सो हजार रुपयाला तीन घेऊ शकतो.
येस, तीन घेऊ शकता.
बघा, तुम्हाला स्वतःसाठी घ्यायचंय किंवा गिफ्ट घ्यायचंय तर मग हे पण तुम्ही घेऊ शकता. Shweta, thank you so much. इतकी छान माहिती दिली आणि इतकं मस्त मस्त कलेक्शन तिने दागिन्यातलं दाखवलंय. बरं, स्टोअरचं टायमिंग काय आहे आपलं?
अ, माझं स्टोअरचा टायमिंग साडेनऊ ते रात्री साडेनऊ, सकाळी साडेनऊ ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत.
ओके. आणि Monday to Sunday all days की एखाद दिवस आपण बंद ठेवतो?
ऑल डेज ओपन असतं, फक्त एक्झिबिशन असेल तेव्हा बंद असतं.
हां. अच्छा.
सो कधी लांबून येणार असेल कोण तर प्लीज कॉल करून या, कारण मग तेव्हा जर एक्झिबिशन असेल तर बंद असेल, मग तेव्हा अ, उगाच वाया जायला नको.
हां. त्यांची फेरी वाया नको जायला म्हणून. Forever Desi या स्टोअरला व्हिजिट करायचं असेल तर कसं करायचं? Goregaon ईस्टला तुम्हाला यायचं आहे. येस, Goregaon ईस्ट स्टेशनच्या बाहेर या, ऑटोवाल्यांना सांगा Dindoshi Courtला तुम्हाला Dindoshi Courtच्या जवळ सोडण्यासाठी, किंवा तर महत्त्वाचा लँडमार्क आहे खरं तर Dindoshi Court, बरंच कन्फ्युजन क्रिएट होऊ नये म्हणून मी सांगतेय. Dindoshi Courtच्या अगदी थोडंसं दोन मिनिटाच्या अंतरावरती लगेचच पुढे तुम्हाला मिळणार आहे Shoppers Spot. Shoppers Spot हे एक छोटंसं मिनी मॉल काइंड ऑफ आहे जिथे बरेचसे छोटी छोटी दुकानं आहेत. तर तुम्ही आतमध्ये एंटर केलं, आतमध्ये एंटर केल्या केल्या पहिले लेफ्ट घ्या, मग राईट घ्या आणि लगेचच C four असं स्टोअर नंबर आहे Forever Desiचं. इथे येऊन तुम्ही नक्की खरेदी करू शकता. Monday to Sunday all days open असतं, फक्त एक्झिबिशनच्या वेळेला बंद असेल सकाळी साडेनऊ ते रात्री साडेनऊ पर्यंत. आणि ऑनलाईनसाठी मी नंबर स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. इथलं कलेक्शन कसं वाटलं आणि प्राइस रेंज आणि इथे तुम्ही खरेदी केल्यानंतरचा तुमचा फीडबॅक, हे सगळं काही तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.